गडकिल्ले मंदिरांचे, ज्यांनी घडविले नव्या हिंदुस्थानाला. नमन त्या अहिल्या देवीला, नमन त्या अहिल्या देवीला. मित्रांनो, हीच ती महाराष्ट्राची माती आहे की ज्या महाराष्ट्राच्या मातीमध्ये जिजाऊंची लेक म्हणून, शिवरायांच्या विचाराचा वारसदार म्हणून ज्यांनी संघर्षातून स्वराज्याचे रक्षण केले आणि सुभेदार मल्हारराव होळकरांचे नाव या मातीत पेरण्याचे काम केले. महाराष्ट्रातच नव्हे तर संपूर्ण हिंदुस्थानात आपल्या कर्तृत्वाच्या पावतुरा ज्यांनी उमटवल्या. आज 300 वर्ष पूर्ण झाली. आज 300 वर्ष पूर्ण झाली. एक 300 वर्षापूर्वी एक वादळ निर्माण झालं होतं. ते वादळ 31 मे 1725 रोजी अहमदनगर जिल्ह्यातील चोरडी या गावी माता सुशीला देवी आणि वडील मानकोजी शिंदे यांच्या पोटी जन्माला आलं आणि जगाला सांगत राहिलं की प्रत्येक वादळ झेले मी, माझ्यात आत्मविश्वास आहे, पायाखाली जमीन आणि पाठीशी आकस आहे, मातीत पायरून सह्याद्रीसारखी ताट आहे. अरे जाऊन सांगा त्या वादळांना की तुमची एका महावादळाशी गाठ आहे आणि ते महावादळ म्हणजे पुण्यश्लोक अहिल्या देवी होळकर. अहिल्या देवीचा विवाह वयाच्या 8व्या वर्षी मल्हारराव होळकर यांचे पुत्र खंडेराव होळकर यांच्याशी झाला. लग्नानंतर मल्हारराव होळकरांनी अहिल्यादेवींना प्रशासकीय व सैन्याच्या कामात पारंगत केलं. जगात सर्वात जास्त कौटुंबीय संकट जर कोणत्या राज्यकर्त्यावर आले असेल तर ते म्हणजे अहिल्यादेवी होळकर. तर ते राज्यकर्ते म्हणजे अहिल्यादेवी होळकर. कारण अहिल्यादेवीच्या हयातीत नवरा खंडेराव, सासरे मल्हारराव, जावई यशवंत पलसे, मुलगा भालेराव यांचे निधन झाले. राज्य करेल असा कर्ता पुरुष घरात उरला नाही. मग अहिल्यादेवींनी स्वतः राज्य करण्याचा निर्धार केला. अहिल्यादेवींनी जगातील 5000 सैनिक स्त्रियांची पहिली फौज बनवली. आता नवरा शिल्लक राहिला नाही. मग राघोबा पेशवे आपली 50,000ची फौज घेऊन चालून आला अहिल्यादेवीच्या राज्यावर. त्याने अहिल्यादेवीला पत्र पाठवलं की आता नवरा शिल्लक राहिला नाही, सासरे खर्ची पडले, मुलगा राहिला नाही, आता हे होळकरांचं संस्थान आमच्या ताब्यात देऊन द्या, आम्ही राज्य चालवू, तुम्ही निघून जा देवाधर्माच्या कार्याला. त्यावर अहिल्यादेवींनी हे हेरलं होतं की शत्रूला अगोदर मनात हरवलं की तो रणांगणात जिंकूच शकत नाही. आणि म्हणून अहिल्यादेवींनी राघोबाला एक पत्र पाठवलं की यात राग राघोबा, तुला जर आक्रमण करायचं असेल तर तू कुशाल कर, पण दोन्ही बाजूनी पराभव तुझाच. कारण जर तू जिंकलास तर लोक म्हणेल काय नवल आहे, कोणती मर्दुमकी गाजवली, एका स्त्रीला तर हरवलं. आणि जर तू हरलास तर जगात कुठे तोल दाखवायला जागा राहणार नाही की तू एका स्त्री करून हरलास. अहिल्यादेवींनी संपूर्ण हिंदुस्थानात 5000 पेक्षाही जास्त मंदिरे बांधली. मंदिरांचा जीर्णोद्धार केला, कित्येक घाट बांधले, अन्नछत्र उभारले, धर्मशाळा बांधल्या. त्यावेळी संपूर्ण हिंदुस्थानात सर्व संपन्न राज्यापैकी होळकरांचं एक राज्य होतं. अहिल्यादेवींबद्दल बोलताना इंग्रजी लेखक लॅरेन्स म्हणतो की अहिल्यादेवी भारताच्या Catherine the Great, Elizabeth, Margaret आहे. अर्थातच काय, अहिल्यादेवीची तुलना रशियाची राणी कॅथरीन the great, इंग्लंडची राणी एलिझाबेथ आणि डेन्मार्कची राणी मार्गारेट यांच्याशी एकत्रित करण्यात आलेली आहे. तो म्हणतो की ज्यावेळी महान स्त्रियांचा इतिहास लिहिला जाईल त्यावेळी अहिल्यादेवी होळकरांचं नाव सर्वप्रथम असेल. अशा प्रकारे अहिल्यादेवींनी एका हातात शस्त्र आणि दुसऱ्या हातात शस्त्र घेऊन उत्तम प्रकारे राज्यकारभार चालवला. शेवटी मी जाता जाताना इतकेच म्हणेल, आदर्श ठेवला नारी शक्तीचा, कित्येक पिढ्यांना पुरती, कित्येक पिढ्यांना पुरती. अशी अहिल्यादेवी फुलाला होले धरती, अशी अहिल्यादेवी फुलाला होले धरती. जय हिंद, जय महाराष्ट्र.